जातीनिहाय जनगणनेचा जो विषय आहे, आज केंद्र सरकारने त्याची अंमलबजावणी करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे, पण ते होईल का नाही याच्या संदर्भामध्ये आमच्या मनामध्ये शंका आहे, कारण तशा पद्धतीची कुठली तरतूद किंवा काही फॉर्म्युले ठरलेले नाहीत. आणि हा मुद्दा जो पुढं आला हा राहुल गांधींच्या रेट्यामुळे पुढं आलेला आहे. जनसामान्यांच्यामध्ये जो दा उद्रेक झाला आणि जो राहुल गांधींनी जे लोकांच्या मनामध्ये आवाज उठवला त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक आशा निर्माण झाली की महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, राहुल गांधी हे एकमेव नेते असे आहेत की ते केंद्र सरकार त्यांच्यापुढं झोकू शकतं आणि म्हणून राहुल गांधींचा आपण एक सत्कार करावा अशा पद्धतीची अपेक्षा राहुल गांधी असतील, प्रियांका असतील, त्यांचा सत्कार करावा अशा पद्धतीची आमची धारणा आहे आणि त्या दृष्टीने आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. अजून तारीख काय आमच्याकडे आलेली नाही, पण आम्ही निमंत्रण देऊन तो मोठा मेळावा, साधारण एक लाख लोकांचा मेळावा हा त्या ठिकाणी घेणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून लोकं तिथे येणार आहेत. सगळे प्रांतिकचे सगळे लीडर्स असतील, सगळे असतील आणि त्याच्यामध्ये आम्ही एक जनरेटा तयार करणार आहे की जातनिहाय जनगणना घोषित केली पण तुम्ही करणार कधी, हाही प्रश्न आम्ही विचारणार. आणि राहुल गांधींनी जे आमच्यावर उपकार केलेत, फार मोठं आंदोलन छेडलं, फार मोठा संघर्ष केला, त्याच्यातून उतराई व्हावं म्हणून त्यांचा एक सत्कार सोहळा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
बरं, असं का वाटतंय आपल्याला की आता सरकारनं तर घोषणा केली आहे जातनिहाय जनगणनेची, तरी आपल्याला का असं?
नाही, असं आहे की घोषणा केली पण त्याची अंमलबजावणी करण्यासारखी काय परिस्थिती आहे का? त्यांच्याकडं काय आर्थिक तरतूद आहे का? त्याच्यामध्ये फॉर्म्युला ठरला आहे का? कोणामार्फत करणार आहे सांगितलं आहे का? काहीही सांगितलेलं नाही. उठलं आणि सुटलं आपलं घोषणा अचानकच केली, आम्ही जातीनिहाय जनगणना. अरे पण कशी करणार आहे, काय करणार आहे, कोणत्या फॉर्म्युल्यानं करणार आहे, कोणाकोणाची करणार आहे, फक्त ओबीसीची करणार आहे का दलितांची करणार आहे का मुस्लिमांची करणार आहे का सगळ्यांचीच करणार आहे, या संदर्भामध्ये स्पष्टता नसल्यामुळं आमच्या मनामध्ये केंद्र शासनाच्या निर्णयाबद्दल शंका आहे.
निवडणुकीच्या पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी ओबीसींचा आरक्षणाचा विषय प्रलंबित होता, परंतु कोर्टानं आता निवडणुका घ्यायला सांगितल्यात. कसं बघता त्याच्याकडे?
असं आहे की महाराष्ट्र शासनाच्या मुस्काडीत बसलेलं आहे, कारण गेल्या सहा वर्षापासून आम्ही मागणी करतो की निवडणुका घ्या, निवडणुका घ्या, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, पण ते काय घेत नाहीत निवडणुका आणि कारण नसताना पेंडिंग ठेवलं. ओबीसी आरक्षण, मग आता कुठे गेलं ओबीसी आरक्षण? आता कसं झालं? सुप्रीम कोर्टाने आता का सांगितलं, मग ह्याच्यापूर्वी का कोर्टानं का सांगितलं नाही? हे कोर्टामध्ये जाऊन उलटे सुलटे प्रश्न मांडत होते, कोर्टाला कन्फ्यूज करत होते आणि त्यामुळं हा निर्णय पुढं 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 गेला. पण आज कोर्टाने यांच्या मुस्काडीत मारले आणि सांगितलं की बाकी काही ऐकायचं नाही, दोन हजार बावीसच्या प्रमाणे तुम्ही आरक्षण घ्या आणि निवडणुका घ्या. कारण आज परिस्थिती अशी आहे की जिल्हा परिषदेचा सी ओ ए सीमध्ये बसून निर्णय घेतोय, महापालिकेचा कमिशनर ए सीमध्ये बसून, त्याला कोण भेटत नाही, सर्वसामान्य माणूस जाऊ शकत नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसं आम्ही, आमची कामं होणार कशी, असं स्पष्ट मत कोर्टानं त्यांच्या निर्णयामध्ये व बोललेले आहेत.